ते बंब साहेब बरोबर बोलले, अधिकारी कर्मचारी गावामध्ये पाहिजे. तो शहरामध्ये गेला तर त्याला शहराची हवा लागून जाते आणि गावामध्ये राहिला तर गावाच्या हवेप्रमाणे काम करतोय. पूर्वी तुम्ही पाहिलं, ज्या वेळेस कोरोना आला त्यावेळेस अनेक लोक गाव आपले शहर सोडून गावात आले. आता ही गावामध्ये राहण्याचा जो काही आहे, मी काही बोलावं असं याच्यामधलं आजची सभा नाही आहे ती, परंतु भविष्यामध्ये हे आपल्याला करावं लागेल. त्याच्यासाठी राहण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावं लागेल. शिक्षक असतील, ग्रामसेवक, मी ग्रामविकास मंत्री असताना आपण अनेक गावांना ग्रामपंचायत दिले, अनेक गावाला मी महसूल मंत्री असताना, राज्यमंत्री असताना प्रत्येक गावामध्ये ज्या ठिकाणी सजा आहे त्या ठिकाणी ऑफिस बांधलं आपण, 2 कॉट तिथे ठेवलेले आहे. ग्रामसेवक आणि तलाठी आणि एखादी पोलिसांची चौकी असेल त्यालाही जागा देणे आणि त्यालाही उपलब्ध करून देणं, ही 3-4 कार्यालय आणि याचे लोक गावामध्ये राहिले तर निश्चित गावकऱ्यांना त्याचा फायदा यासाठी मिळतोय का गावामध्ये सकाळी उठल्यानंतर वेळेवर येणं, सिल्लोड आणि संभाजीनगर औरंगाबादवरून पहिले सिल्लोडला येणं, सिल्लोडवरून अंबईला येणं इतकं सोपं नाही. तर यासाठी काही जागेसाठीही आपल्याला प्रस्ताव ठेवावं लागेल आणि आपले कर्मचाऱ्यांना राहण्यासाठी क्वार्टर असेल किंवा G+2, G+3, G+4 अशी एखादी इमारत बांधता येईल का, याच्याबद्दलही सरकारकडं तसा पाठपुरावा अशोकराव तुम्ही करा, तुम्ही प्रपोजल द्या. सरकारने ज्या ज्या ठिकाणी अनेक खेड्यामध्ये भाड्याने रूम मिळत नाही, शिक्षक राहत नाही, भाड्याने रूम मिळत नाही, ग्रामसेवक राहत नाही, भाड्याने रूम मिळत नाही, म्हणून अनेक जे कर्मचारी अधिकारी आहे ते आपल्या सोयीच्या ठिकाणी जाणं येणं करतात, कारण की त्यांच्याकडे तो एक बोलण्यासाठी असतं की इथं व्यवस्था नाही आहे, कुठं राहायचं, आणि व्यवस्था असली नंतर इथे राहणं सोपं होईल. आणि या ग्रामीण भागाच्या लोकांच्या अडीअडचणी शेवटी ऑनलाईन सिस्टीम झाल्यापैकी बऱ्यापैकी आता तलाठी नसले तरीही ऑनलाईन सातबारा मिळतो. काही दिवसांनी नमुना नंबर 8 बी तशी मिळेल. जे काही आवश्यक कागदपत्र आहे ते घरपोच डिलिव्हरी काही दिवसांनी होईल, त्याचे नाममात्र चार्जेस जे आहे ते सरकार लावणार आणि याच्यामध्ये पारदर्शकता कशी आणता येईल, लोकांच्या जे काही कामं आहे, रोड रस्त्याची कामं असतील, आता सर्व डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आलेले आहे, ते CMJSYचे असतील, PMJSYचे असतील, सार्वजनिक बांधकाम असेल, जिल्हा परिषद असेल किंवा वेगवेगळ्या ज्या सरकारच्या यंत्रणाच्या माध्यमातून आपण रोड रस्ते, सिंचनचा वेगवेगळा हे आहे, सिमेंट बांध वेगळे आहेत, भूमी अंतर्गत बांध वेगळे आहेत, पाझर तळ्याची दुरुस्ती करावी लागल, छोटे जे कॅनल आहे त्याची दुरुस्ती करावी लागल. हे टप्प्याटप्प्याने सिंचनाची व्यवस्था जोपर्यंत शेतकरी बांधवाला उपलब्ध होणार नाही तोपर्यंत शेतकरी बांधव दोन पिकं घेणारा तयार होणार नाही आणि जोपर्यंत तो दोन पिकं घेणारा तयार होणार नाही तोपर्यंत आपल्या ग्रामीण भागाची दारिद्र्य दूर होणार नाही. कोणी कितीही बोललं, मी कितीही स्पीच दिला, कितीही भाषणं दिली, कितीही आपल्याला.